नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शेवटचा श्रावण शनिवार फक्त एक वेळा करा हा उपाय. तुमच्या श्रीमंतीची चावी फक्त तुमच्या हातामध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जे आहे गुप्त रहस्य, जे पिढ्यानपिढ्या काही लोकांनाच माहीत होतं. कारण हा उपाय जर सर्वांनी केला तर गरिबी, कर्ज, संकट, दरिद्र, पितृदोष, शनीचा प्रकोप हे सगळं क्षणात संपतं. हो मित्रांनो, शनिवारी श्रावण अमावस्येचा हा संगम म्हणजे विश्वातील सर्वात मोठी शक्तीचा एकत्र येणारा हा दिवस आहे. हा दिवस म्हणजे जणू धनलक्ष्मी, शनी महाराज आणि पितर तिन्ही देवांचा तिन्ही देवांचा एकत्र आशीर्वाद. आणि याच दिवशी तुम्ही जर तेलाचा तेल आणि तिळाचा दिवा लावला तर त्यांचा त्यांच्या आयुष्यामध्ये कधी पैसा टिकला नाही, ज्याच्याकडे पैसा पैशाचा साठा होतो, ज्याचं नशीब बंद झालं होतं त्यांचे मार्ग आपोआप उघडतात, ज्याला कर्जाने त्रास दिला होता त्यांची कर्ज कमी होऊ लागतात. तर आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. तेल आणि तिळाचा दिवा का लिव दिवा का लावायचा, कोणत्या ठिकाणी लावायचा, कोणत्या तेलाचा वापर करायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा आणि या दिव्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकेल.
कारण हा उपाय करून तुम्ही स्वतः बघ बघत असाल, अनुभवाल, अरे वा, हा तर खूप महत्त्वाचा उपाय आहे.
तर म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. शनिवार श्राम श्रावण अमावस्येचं काय महत्त्व आहे हे आज आपण बघणार आहोत. तर चला आधी समजून घेऊया या दिवसाचं महत्त्व काय आहे. शनिवार हा दिवस शनी महाराजांना अर्पित आहे. शनी महाराज म्हणजे न्यायाचे देव. जो जसं कर्म करतो त्यालाच ते तसं फळ देतात. पण जर त्यांना प्रसन्न केलं तर ते तुमच्या गरिबीला राजा समान, दुर्दैवीला भाग्यवान आणि दरिद्रीला धनवान सुद्धा बनवू शकतात. श्रावण महिन्यामध्ये भगवान महा भगवान महादेवाला श्रावण महिना समर्पित आहे. या महिन्यात केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक पूजन, जप शंभर पटीचे फळ देतो. अमावस्या आणि पितरांचा दिवस. या दिवशी पितर पित्र पृथ्वीवरती अवतरतात आणि आपले वंशज काय करतात ते पाहतात. या दिवशी जर आपण तीळ, पाणी दान, दिवा दान केलं तर पित्र प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. घरामध्ये लक्ष्मी स्थिरावते. आता तुम्ही विचार करा, जर शनिवार, श्रावण महिना, अमावस्या हे तिन्ही एकत्र आले तर हा दिवस किती अद्भुत असेल. हा दिवस म्हणजे का आपलं आयुष्य बदलवणारा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तिळाचे रहस्य. आता बोलूया तिळाबद्दल. तीळ म्हणजे साधं बीज. तीळ म्हणजे साधं बीज नाही. पौराणिक कथा सांगते की भगवान विष्णूच्या अंगातून तीळ प्रकट झाले, म्हणून तीळ अर्पण करणं म्हणजे थेट भगवान विष्णूला आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणं. पितरांसाठी तीळ तर्पण, श्राद्ध, पिंडदान यामध्ये तीळ वापरला जातो, कारण तिळामुळे तिळामुळे पितरांची आत्मा तृप्त होते. तिळाने तिळाने केलं तर ते पितृदोष नष्ट होतात. शनी महाराजांसाठी तीळ तीळ आणि शनी महाराजांना काळा रंग खूप प्रिय आहे. काळा तीळ त्यांना अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी तीळ तिळाला समृद्धाचं बीज म्हटलं आहे. घरात तीळ असणं म्हणजे दारिद्र्य आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. म्हणून शनिवार श्रावण श्रावण अमावस्येच्या दिवशी तिळाचं महत्त्व शंभर पटीने वाढलं आहे. आणि तेलाचं रहस्य काय आहे ते आज आपण बघणार आहोत. आता असा प्रश्न येतो की दिवा कोणत्या तेना तेलाने लावायचा? लोकांमध्ये याबद्दल नेहमी गोंधळ असतो. तिळाचं तेल पितृदोष निवारण करण्यासाठी श्रेष्ठ म्हणजे तिळाचं तेल. शनी महाराजांना सर्वाधिक प्रिय आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे उत्तम उत्तम, त्यामुळे मुख्य दिवा नेहमी ते तिळाच्या तेलानेच लावायचा. मोहरीचं तेल मोहरीचं तेल आपण कुठं वापरायचं तर शत्रुनाश, वाईट नजर, भूतबाधा दूर करण्यासाठी आपण मोहरीचं तेल वापरायचं. नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी हा दिवा जर लावला तर घरात भू घरातलं भूतबाधा आणि काळी शक्ती कायमची निघून जाते. म्हणजेच काय तर लक्ष्मी धन धनवृद्धीसाठी तिळाचं तेल आणि शत्रू शत्रुनाश आणि निगेटिव्हिटी हटवण्यासाठी मोहरीचं तेल वापरायचं असतं. पण श्रावणातील शनिवार अमावस्येला तिळाच्या तेलाचा दिवा लावणं म्हणजे अत्यंत आवश्यक आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. दिव्याचे गुप्त उपाय. आता मूळ उपाय समजून मी तुम्हाला सांगते. शनिवार श्रावण श्रावण शनिवार अमावस्येच्या दिवशी सायंकाळी अंघोळ करून स्वच्छ पंढ पांढरे कपडे घाला. एक स्वच्छ पितळ किंवा मातीचा दिवा घ्या. त्यात तिळाचं तेल भरा आणि कापसाच्या वातीमध्ये काळे तीळ ठेवा आणि ती वात दिव्यात दिव्यात ठेवा. हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली किंवा घरातल्या शनी महाराजांच्या फोटोसमोर तुम्ही लावू शकता. दिवा लावताना मंत्र म्हणा, ओम प्राम प्रीम प्रौम सौ शनीश्वराय नमः. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शक शकता. इतकं साधं आहे पण परिणाम खूप चमत्कारिक आहे. तुमच्या घरामधलं दारिद्र्य संपतं, पैशाचा प्रवाह सुरू होतो, तुमचे पित्र प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो, कुटुंबातील शांती येते, वाद कमी होतात, करिअरमध्ये प्रगती, अचानक धनलाभ होतात. शनी महाराज प्रसन्न होतात, साडेसाती शनिदोष शांत होतो. शनिदेव शनिदेव महाराज शनिदेव महादेव आणि तिळाचं तेलाचं रहस्य काय आहे ते आज मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे. कथा आहे शनिदेव आणि महादेवाची.
एकदा श्रावण अमावस्येच्या दिवशी मै श्रावण महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी शनिदेव कैलासावर आले. त्यांनी महादेवाला विचारलं, हे भोलेनाथ, लोक माझ्या नावाने घाबरतात, मला शनिदोष साडेसाती देणारा समजतात, पण मला प्रसन्न करण्यासाठी सोपा मार्ग सांगा, ज्यामुळे मी माझ्या भक्तांवरती कृपा करू शकेल. तेव्हा महादेव हसले आणि म्हणाले, हे शनिदेव, जो कोणी श्रावण महिन्यातील अमावस्येच्या काळ्या अमावस्येला काळ्या तिळाचं काळ्या तिळाचं तेल वापरून तुला दिवा अर्पण करेल, त्यांच्यावर तुझा प्रकोप कधीच होणार नाही.
तेल वापरून.
त्यांचं आयुष्यभर रक्षण तुझ्या छायेत होईल. तेव्हापासून शनिवार श्रावण श्रावण अमावस्येच्या या दिवशी तीळ तेलाचा दिवा लावण्याची परंपरा सुरू झाली. यालाच पौराणिक भाषेत शनी प्रसन्न दिवा असं म्हटलं जातं. तीळ तेलामागचं रहस्य. बरं, आता म्हणाल की हे फक्त पौराणिक आहे का? तर नाही, यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. तिळाचं तेल. तिळाचं तेल म्हणजे उष्णता निर्माण करतं. तेल जळताना वातावरणातील कार्बन आणि नकारात्मक कंपने शोषून घेत घेतं. यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते. म्हणून तिळाच्या तेलाचा दिवा लावला पाहिजे. काळे तीळ. तिळामध्ये प्राणशक्ती वाढवणारे घटक असतात, म्हणून तिळाचा दिवा लावल्यानंतर वातावरण पवि पवित्र होतं. म्हणून जेव्हा काळ्या तिळाचं तेलाचं तिळाचं तेल जाळलं जातं तेव्हा नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिरावते. दिवा लावताना पाच पाळावयाचे हे उपाय तुम्ही नक्की कायम लक्षात ठेवावे. दिवा एकाच वेळी लावा, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी, कारण हा काळ म्हणजे असुर शक्तींचा प्रभाव कमी होण्याचा काळ असतो. दिवा कुठे ठेवायचा? शनी मंदिरामध्ये दिवा आपण ठेवायचा. पिंपळाच्या झाडाखाली विष्णू भगवानचा वास असतो. घरात शनिदेवाच्या फोटोंसमोर दिवा ठेवायचा. लक्षात ठेवा, दक्षिणेकडे दिवा ठेवला तर उत्तम. वातीमध्ये काळे तीळ तीळ फक्त ठेवा, फक्त सा साधी वात नको. वातीत काळे तीळ ठेवले तर परिणाम शं दहा पटीने आपल्याला वाढत जातात. मंत्र जपाशिवाय दिवा लावू नका. लावताना मनाय मनाय म्हणावयाचा मंत्र: ओम प्राम प्रीम प्रोम स शनेश्वराय नमः. ओम प्राम प्रीम सौ सं शनेश्वराय नमः. किमान अकरा वेळा हा हा मंत्र तुम्ही नक्की म्हणा. दिव्याभोवती प्रदक्षिणा मारा, म्हणजे तुमचं नशीब तुमच्या भोवती फिरायला लागतं. या दिवशी टाळायच्या चुका: मांसाहार, मद्यपान अजिबात करू नका, नाहीतर दिव्याचा प्रभाव कमी होतो. शनी महाराजांची निंदा कधी करू नका. शनिदेवाला वाईट बोलू नका आणि फक्त नमस्कार करा. दिवा कधी विझू देऊ नका. दिवा विझला तर उपाय अपूर्ण राहतो.
या दिवशी रागराग करू नका. या दिवशी संताप करू नका. जरी आला तर राग तरी शांत राहा. शनी महाराज रुष्ट होतात. या उपायाचे गुप्त फायदे: पितृदोष नष्ट होतात, पितृ प्रसन्न होतात. कालसर्प दोष शांत होतो. तुमच्या कुंडलीतील अडथळे कमी होतात. शनी प्रसन्न होतो. साडेसाती ढय्या, शनिदोष संपतो. लक्ष्मी स्थिरावते, पैसा घरात टिकून राहतो, भरभराट हो सुरू होते. कर्जमुक्ती, हळूहळू कर्ज कमी होऊन दिसायला लागतं. प्रगतीचे मार्ग उघडतात. करिअरमध्ये व्यवसाय, नोकरी सर्व दरवाजे उघडतात. दिव्याचे प्रकार आणि त्यांचे महत्त्व. तर मित्रांनो, दिवा म्हटलं की फक्त एक वाट एकच वाटी तेल, त्यात आग असं आपल्याला वाटतं. पण खरं म्हणजे दिव्याचे प्रकार वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाचा परिणामही वेगवेगळा असतो. एकमुखी दिवा, यामुळे नवीन संधी, नवीन सुरुवात मिळते. व्यवसाय किंवा नोकरातील नोकरीतील प्रगतीसाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. दोनमुखी दिवा पती पत्नीतील प्रेम वाढवतो आणि घरातील कलह कमी करतो. चौमुखी दिवा चारही दिशांमध्ये समृद्धी पसरवतो. घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी सर्वोत्तम पंचमुखी दिवा लावायचा. पंचमुखी दिवाचं महत्त्व पाच तत्वांचं संतुलन साधतो. यामुळे रोगराई दूर राहते, मन शरीर शांत होतं. श्रावण अमावस्या चौमुखी दिवा, पंचमुखी दिवा सर्वात श्रेष्ठ. दिवा लावताना म्हणायचे सात मंत्र गुप्त. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा चा भाग म्हणजे मंत्र. फक्त दिवा लावून काही होत नाही. दिव्यासोबत उच्चारलेले शब्दसुद्धा आपल्याला कंपन हे कंपन देवासमोर पोहोचवतात. शनीचा मंत्र आहे ओम प्राम प्रीम प्रौम स शनेश्वराय नमः. महालक्ष्मीचा मंत्र आहे ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री महालक्ष्मी देवे नमः. महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय. पितृतर्पण मंत्र ओम पितृभ्यो नमः. कर्जमुक्तीसाठी ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. दरिद्रनाशक मंत्र ओम दरिद्र दहनाय नमः, ओम दरिद्र दहनाय नमः. संपत्ती वृद्धी मंत्र ओम श्री मंत्र. प्रत्येक किमान मंत्र अकरा वेळा म्हणजे अकरा दिव्यांचा श अकरा वेळा नक्की म्हणावा, त्याच्याने शंभर पटीने फळ वाढतो. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही खास रहस्य. बरं तुम्ही म्हणाल दिवा लावला, मंत्र म्हटले, पण लक्ष्मी स्थिर कशी राहील? लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी एक गुप्त रहस्य उपाय आहे.
दिवा लावताना काळ्या तिळाचं तेल वापरा आणि त्या काळ्या तिला काळ्या ते त्या तेलात के थोडंसं केशर आणि हळद टाका. हळद शुभत्व, मंगल, स्थिरता, केशर ऐश्वर्य, संपत्ती, राजयोग प्राप्त होते. यामुळे लक्ष्मी फक्त येतेच नाही तर ती कायमची घरामध्ये टिकून कायम राहते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.